उच्च रक्तदाबामुळे मूत्रपिंडाचे पन्नास टक्के नुकसान हे तुम्हाला माहिती आहे का? दीर्घकाळापर्यंत जर उच्च रक्तदाब असेल तर त्यामुळे मूत्रपिंडाचे भरपूर नुकसान होते आणि त्यामुळे भविष्यामध्ये डायलिसिस किंवा प्रत्यारोपणाची तुम्हाला गरज भासू शकते. भारतातील तब्बल एकशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक तीन दशलक्ष लोकांना उच्च रक्तदाबाने त्रस्त केले आहे. अनियंत्रित उच्च रक्तदाबामुळे मूत्रपिंडाभोवतीच्या धमन्या कडक, अरुंद आणि कमकुवत होतात, ज्यामुळे रक्त फिल्टर करण्याच्या, द्रव आणि इलेक्ट्रोलाइट्सचे नियमन करण्याच्या प्रक्रियेत अडथळा येतो. त्यामुळे मूत्रपिंडातील रक्तवाहिन्या आणि फिल्टरचे नुकसान होते आणि कचरा काढून टाकणे हे आव्हानात्मक होते. उच्च रक्तदाबामुळे मूत्रपिंड निकामी होऊ शकतं आणि मृत्यूचा धोकाही असतो. याशिवाय हृदय, मेंदू आणि डोळ्यांनाही त्रास होतो. बैठी जीवनशैली, व्यायामाचा अभाव, तणाव यामुळे पंधरा ते साठ वयोगटातील लोकांना उच्च रक्तदाबाचा त्रास होत आहे. मूत्रपिंडाच्या विकाराने त्रस्त रुग्णांची संख्या वाढत आहे. दर महिन्याला पन्नास ते शंभर रुग्ण हे उपचार घेत आहेत आणि या मूत्रपिंड विकाराचे रुग्ण त्यांच्यामध्ये उच्च रक्तदाब आढळत आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या म्हणण्यानुसार भारतातील निम्म्या लोकांनी जर रक्तदाब नियंत्रणात ठेवला तर दोन हजार चाळीसपर्यंत चार पॉईंट सहा दशलक्ष मृत्यू आपण टाळू शकतो.